पुण्यामध्ये निवडणुकीत गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना उमेदवारी दिल्याचा आरोप अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर होतोय. तुरुंगात असलेल्या लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर या दोन्हींना तसंच कुख्यात गुंड गजा मारणेच्या पत्नी जयश्री मारणे यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून एबी फॉर्म देण्यात आल्याचा आरोप आहे. या आरोपांवर पत्रकार परिषदेत उत्तर देताना अजित पवारांनी मात्र अंग झटकलंय. आम्ही Republican Party of India Sachin Kharat गट यांच्यासोबत युती केली असून त्यांना काही जागा सोडल्या आहेत, त्यामुळे उमेदवारी कुणाला द्यायची याचा निर्णय त्यांचा असल्याचं अजितदादांनी सांगितलंय. मात्र कोणत्या जागा खरात गटाला दिल्या आहेत हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाहीये. अजित पवारांच्या या भूमिकेमुळे राष्ट्रवादीचे एबी फॉर्म खरात गटाने वाटले का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसने पुणे महापालिकेत कुख्यात गुंड बंडू आंदेकरच्या कुटुंबातील दोन सदस्यांना आणि गजा मारणे याच्या पत्नीला उमेदवारी दिल्याचं समोर आलंय. एकीकडे पोलीस प्रशासनाला गुन्हेगारी मोडीत काढण्याचे आदेश देणारे राज्याचे उपमुख्यमंत्री, दुसरीकडे मात्र गुन्हेगारी टोळ्यांशी संबंधित व्यक्तींना राजकीय प्रतिष्ठा देतात अशी टीका त्यांच्यावर सर्व स्तरातून होतीये. या गंभीर आरोपांवर अखेर Ajit Pawar यांनी माध्यमांसमोर येत आपली भूमिका मांडली. Ajit Pawar म्हणाले, निवडणुकीत आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाशी खर खरात गटाशी युती झाली आहे, त्यामुळे त्यांनी या जागा दिल्यात का ते तपासावं लागेल.
आमची R P I Republican Party of India Sachin Kharat यांच्याबरोबर युती झालेली आहे आणि काही जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत. मी त्याच्या संदर्भात वेगळी पत्रकार परिषद घेऊन आपण मीडियानी कालपासून काय चालवलं हे मी मी पण पाहिलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माझी कामाची पद्धत त्या ठिकाणी माहिती आहे, परंतु ज्यांच्याबरोबर आम्ही युती करतो त्यांना काही जागा सोडल्यानंतर त्यांनी तिथं त्या जागा कुणाला द्याव्यात, काय द्याव्यात.